बीड जिल्हाच म्हणून नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठेही जा, कोणत्याही जिल्ह्यात जा, कोणत्याही तालुक्यात जा, कोणत्याही गावात जा, प्रत्येक ठिकाणी वशिकेबाजी असेल, दबाव यंत्रणा असेल, कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी दबावाखाली ठेवण्याचा प्रयत्न, हा गावगुंडा असतील, नेते असतील, कुणीही, जिथं तिथं ही सिस्टीम सध्या चालूच आहे. आणि यामध्ये मरण होतं ते म्हणजे सामान्य जनतेचं, ज्यांचं की ज्यांच्याकडे पैसा नसतो, प्रॉपर्टी नसते. आणि आपल्याला माहितीच आहे, दाम करी काम हीच पहिल्यापासूनच म्हण आहे. बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण घडलं तेव्हापासून आज 4 महिने कंप्लीट होत आहेत या प्रकरणाला. 4 महिन्यापूर्वी आता हे तुम्हाला मी स्टेटमेंट जे दाखवणार आहे आणि जे आता प्रकरण समोर येत आहे सुरेश अण्णा धस यांच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं. <clears throat> आता मच्छिंद्रनाथ गडावरून एक खूप मोठी बातमी बीड जिल्ह्यातीलच समोर येत आहे आणि यापुढे आता 7-8 दिवसानंतर काय इशारा दिलाय आणि तो अंतिम इशारा आहे, यामध्ये नेमकं आता घडणार आहे काय आणि ते प्रकरण काय आहे, मुद्दा काय आहे, असं त्यांनी केलं तरी काय, गुन्हा काय झाला, संपूर्ण काही आपण यावर आता सविस्तर विचार करणार आहोत. त्याची पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण तो मुद्दा पुढे आपल्याला समजणार नाही. जे आपण आता 4 महिन्यामध्ये प्रकरण पाहतोय, ज्या वेळेला धनंजय देशमुख सरपंचांचे बंधू यांनी लढा दिला, त्यांच्या सोबतीला अख्खं गाव उभा राहिलं, तालुका उभा राहिला, महाराष्ट्र उभा राहिला आणि प्रत्येक जाती धर्माच्या बाहेर येऊन सर्वांनी सपोर्ट केला, हळहळ व्यक्त केली आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, त्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी यासाठी सर्वजण उभे राहिले, त्या बाजूने उभे राहिले. परंतु जेवढ्यांनी लढा दिला या प्रकरणामध्ये, अन्यायाच्या विरोधामध्ये जेवढ्यांनी लढा दिला, त्यामध्ये मोर्चे असतील, आंदोलनं असतील आणि उठाव घेणारे मेन म्हणजे सुरेश अण्णा धस, जे की आष्टी चे आमदार आहेत, त्यांनी सभागृहामध्ये सुद्धा या प्रकरणाला उचलून धरलं आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा यावरती खुलासा करावा लागला, स्टेटमेंट द्यावं लागलं आणि त्यांनी जो काही शब्द टाकला त्यानुसार सर्व काही तपास झाला आणि आरोपी जेलबंद झाले, आरोपपत्र दाखल झालं. हे सर्व काही तुम्हाला प्रकरण माहिती आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत, सुरेश अण्णा धस असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंके असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, जेवढे काही नेते मंडळी आहेत, जेवढ्यांनी यामध्ये या केसेसमध्ये भाग घेतला आणि जेवढ्यांनी काही यामध्ये उठाव घेतला, प्रत्येक भाषणामध्ये, मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सुरेश अण्णा धस यांनी नाव घेऊन उघड उघड पुरावे निशी आरोप करताना आपण पाहिलं. यामध्ये मुख्य आरोपी, सूत्रधार, मास्टरमाइंड म्हणून 1 नंबरला आरोपपत्रामध्ये ज्यांचं नाव आलं ते म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड ज्यांचे निकटवर्ती आहेत ते म्हणजे धनंजय मुंडे साहेब यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड आहेत, म्हणून धनंजय मुंडे यांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला.
परंतु <clears throat> हे सर्व काही चालू असतानाच आता प्रत्येक नेत्याचे कारनामे बाहेर येत आहेत आणि इथून मागे जे काही घडलेले आहेत प्रकरण, ते प्रकरण कुठेतरी दाबण्यात आले असतील किंवा खोटे असतील किंवा सत्य असतील किंवा पोलिसांनी यामध्ये सहभाग घेतला नसेल, कोणाचा दबाव असेल नसेल, हे सर्व काही भाग अलग आहे. परंतु आतापर्यंत जे काही आता जुने प्रकरण असतील, 2 वर्षे 4 वर्षापूर्वी घडलेले, गेल्या वर्षी घडलेले असतील, आतापर्यंत या प्रकरणाला वाचा का फुटली नाही? हे अन्याय झालेली जी मंडळी आहे ती आताच समोर का येते, इथून मागे समोर का आली नाही? आत्मदहन करण्यापर्यंत, टोकाचं पाऊल उचलण्यापर्यंत जे अन्याय करते आहेत, ज्यांनी अन्याय सहन केलेला आहे, असे कुटुंब असतील, व्यक्ती असतील, त्यांनी आता त्यांना वाचा फुटलेली आहे आणि मीडियासमोर येऊन स्टेटमेंट देत आहेत, पुरावे दाखवत आहेत, आरोप करत आहेत. इथून मागे त्यांनी आरोप का केले नाही, इथून मागे त्यांनी का उठाव घेतला नाही, तर यामध्ये बरेचशा काही गोष्टी असू शकतात किंवा नसू शकतात. हा भाग तपास यंत्रणेचा आहे. परंतु आता जी बातमी समोर येते त्या मुद्द्याकडे आपण जात आहोत आणि तो मुद्दा महत्वाचा असा आहे की सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये सतीश भोसले खोक्या उर्फ खोक्या असेल, त्याला आता अटक करण्यात आली का तर तो सुरेश अण्णा धस यांचा कार्यकर्ता आहे, त्यांना अडचणीत आणण्यासाठी खोक्याला <clears throat> जेलबंद करण्यात आलं, त्याचे आरोप सुद्धा सिद्ध होत आहेतच. परंतु आता अजून एक बीड जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे सुरेश अण्णा धस यांच्यावरती खूप मोठा गंभीर आरोप लावलेला आहे. ते म्हणजे मच्छिंद्रनाथ गडावरती ज्यांचे दुकानं होते, तेथील जे पुजारी होते त्यांचे दुकानं, ज्यांचे दुकानं उठवले ते म्हणजे त्या पुजाऱ्यामध्ये ज्यांनी स्टेटमेंट दिलं त्याचं नाव आहे संदीप भगत आणि त्याचा एक सहकारी, अशा दोघांनी स्टेटमेंट आज दिलेलं आहे की सुरेश अण्णा धस यांनी आमचे दुकानातील माल बाहेर फेकून दिला, आमच्या दुकानाची तोडफोड करण्यात आली आणि 2-2, 3-3 लाखाचं आमचं नुकसान झालं, आमचे घर रस्त्यावर आले, आम्हाला शेतामध्ये मोलमजुरी करून खावं लागतंय आणि आमच्या मुलाला देखील ऍक्सिडेंटमध्ये उडवलं, कुणी उडवलं हे आम्हाला माहिती नाही, परंतु उडवलं असं आम्हाला माहिती आहे, त्याची सुद्धा चौकशी करण्यात आली नाही. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देखील दिली. सुरेश अण्णा धस यांचं जेव्हा नाव सांगितलं त्यावेळेला पोलिसांनी कानाडोळा केला आणि अजूनही यावरती कोणताही उठाव घेतलेला नाही. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर जिल्हाधिकारी, कलेक्टर असतील, बीड जिल्ह्यातील SP Navneet Kawat असतील, यांना त्यांनी भेट घेऊन सविस्तर सर्व काही घटनाक्रम सांगितलेला आहे. आणि ही घटना आहे 2022-23च्या दरम्यानची, ज्या वेळेला कमिटी, मच्छिंद्रनाथ गडाची कमिटी त्यावेळेला हरकत प्रमाणपत्रावरती सही, हरकतवरती या दोघांनी सपोर्ट केला होता आणि तुम्ही सपोर्ट का केला म्हणून सुरेश अण्णा धसांनी आमच्या दुकानाची तोडफोड केली, आमचं नुकसान झालं आणि स्वतः सुरेश अण्णा धस त्या घटनेच्या वेळी दरम्यान उपस्थित होते, असा गंभीर आरोप संदीप भगत आणि त्यांचे सहकारी यांनी केलेला आहे. यामध्ये किती सत्यता आहे आणि किती काही आरोप खऱ्यामध्ये उतरतात हा यावर खुलासा सुरेश अण्णा धस देतीलच. या प्रकरणावरती, या स्टेटमेंटवरती आता सुरेश अण्णा धस यांना ज्या वेळेला प्रश्न विचारला जाईल त्यावेळेला सुरेश अण्णा धस काय स्टेटमेंट देतात याकडे सुद्धा संपूर्ण बीड जिल्हा असेल किंवा जेवढ्यांनी आता ती न्यूज पाहिलेली आहे तेवढ्यांचं लक्ष लागलेलं आहे की याला उत्तर प्रत्युत्तर जे येईल सुरेश अण्णा धस यांच्याकडून नेमकं उत्तर काय येतं यावर सर्वांचं आता लक्ष लागलेलं आहे. आपण नक्कीच पाहतोय की सुरेश अण्णा धस यांच्या अडचणीमध्ये वारंवार सातत्याने 2 दिवस 3 दिवसाला सुरेश अण्णा धस यांच्यामध्ये वाढ, अडचणीमध्ये वाढ होताना आपण पाहतोय.
आणि आपण लक्ष जर केलं तर संतोष अण्णा देशमुख या प्रकरणापासून बीड जिल्ह्यातील एकमेकांच्या नेत्यांच्या विरोधामध्ये एकमेकांचे कार्यकर्त्यांचे कारनामे असतील किंवा त्यांचे स्वतःचे काही कारनामे असतील समोर आणले जात आहेत. नेमकं समोर आणण्यामागे नेमकं कारण काय आणि कोण समोर आणतंय, काय त्याची बाजू काय असू शकते किंवा इथून मागे इतक्या दिवसापासून ह्या घटना घडलेल्या आहेत, इतक्या दिवस का उठाव घेतला नाही, ह्या सर्व काही शंका कुशंका भ्रम संभ्रम सर्व काही समोर येत आहेत. यावर खुलासा स्वतः सुरेश अण्णा धस यांनी दिल्यानंतर सर्व काही खुलासा होऊ शकतो. आणि त्यांनी संदीप भगत जे आहेत त्यांनी इशारा दिलेला आहे की आम्ही दोघेही आमचं सहकुटुंब सहपरिवार आम्ही सध्या आष्टीच्या पोलिसांसमोर सुद्धा ही घटना मांडणार आहोत. तक्रार तर दिलेली आहे, अजून तक्रार देणार आहोत. आणि यावर जर काही हालचाल नाही झाली, उठाव जर पोलिसांनी नाही घेतला, नाही शहानिशा केली, आम्हाला न्याय मिळवून जर नाही दिला, आमचा 10-12 लाखाचा खर्च झालेला आहे, आमच्या मुलाचं हॉस्पिटलला 8 लाख खर्च झालेला आहे, दुकानाचा 4 लाख खर्च झालेला आहे, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही सुरेश अण्णा धस यांचं नाव घेऊन आम्ही आत्मदहन करणार आहोत, असा गंभीर आरोप आणि स्टेटमेंट वक्तव्य मच्छिंद्रनाथ गडाच्या येथील दुकानदार पुजारी यांनी केलेला आहे. त्यांचं नाव आहे संदीप भगत. <clears throat> आता या प्रकरणामध्ये किती तथ्यता आहे यावर सुरेश अण्णा धस यांच्या स्टेटमेंट नंतरच उलगड होईल. सध्या सुरेश अण्णा धस यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना पाहतोय, कारण त्यांनी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना शिक्षा व्हावी यासाठी उठाव घेतला, अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि नंतर त्यांच्याच अडचणीमध्ये वाढ होताना आपण पाहतोय. या संपूर्ण काही प्रकरणामध्ये कोण किती सत्य आहे आणि हे आरोप खरे आहेत का खोटे आहेत का हा भाग समोर आहे, परंतु सुरेश अण्णा धस यांचं स्टेटमेंट आता लवकरच अपेक्षित आहे, नाहीतर बऱ्याचशा काही शंका जनतेच्या मनामध्ये अशा उद्भवू शकतात. वारंवार आरोप प्रत्यारोप होत असताना आपण पाहतोय. जर अन्याय झालेलाच असेल तर त्या पुजाऱ्यांना देखील न्याय मिळणं खूप गरजेचं आहे. आपण पाहतोय महाराष्ट्र, बीड जिल्हा, मराठवाडा, महाराष्ट्रच नाही, देशामध्ये अनेक घटना घडत आहेत, प्रत्येक ठिकाणी घटना घडत आहेत, प्रत्येकांनाच न्याय मिळणं हेही गरजेचं आहे. त्यांनी साकडं सुद्धा घातलं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील आम्हाला न्याय मिळावा यासाठी लढा द्यायला पाहिजे, आम्ही सुद्धा मराठा आहोत, आम्हाला न्याय मिळवण्यासाठी जरांगे दादांनी सुद्धा यामध्ये सहभाग घ्यावा अशी देखील आशा बाळगली. आणि एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की तुम्ही रोजच उठून काहीही कुटाणे काढतात, आम्ही रोज उठून तेच करायचं का, असं देखील जरांगे पाटील म्हणतायत. नक्कीच आता काय दिशा होते पुढे आणि कोणत्या मार्गाला जातं सर्वस्व काही आपण बीड जिल्ह्यातील ह्या घटनाक्रम पाहत आहोत. एकूणच या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सुरेश अण्णा धस यांची भूमिका तर ठोस आहेच, वाजवून बोलतात ते कोणतीही गोष्ट, आणि आता यावर स्टेटमेंट काय देतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. तुमचं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.